हाय मित्रांनो, आज मी करते नवीन पद्धतीने भरलेली वांगी. त्यासाठी लागणारे बघूया साहित्य. हे बघा, हे घेतलेत मी वांगी छोटी छोटी आणि धुवून स्वच्छ घेतली आणि हे बघा कापून घेतलेत मी. अर्धा किलो वांगी आहेत ही. 2 कांदे घेतलेत बारीक चिरून, 2 मोठे टमाटर घेतलेत बारीक चिरून. तुम्ही आहे ना कांदा टमाटरची पेस्ट केलात तरी पण चालेल, असंच टाकलात तरी पण चालेल. लाल तिखट घेतलं आहे, जरा जास्तच घेतलं आहे मी, तिखट नाही आहे, जास्तच घेतलं आहे. हा दुसरा मसाला आणला आहे मी वांगी भरलेली करण्यासाठी. हा आहे गोडा मसाला. हे बघा, हा गोडा मसाला. मार्केटमध्ये आता भरपूर प्रकारचे मसाले मिळतात. हळद आहे, मीठ आहे, हा आहे सब्जी मसाला. हा बघा सब्जी मसाला. हे बघा, हिंग घेतलं आहे आणि हा घेतला आहे मी गरम मसाला. आणि हा गोडा मसाला मी वाटून घेतला आहे. कांदा, खोबरा, लसूण चांगलं मस्त तेलात भाजून मग मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. आणि तेल. ही कढई घेतली आहे. ही कढई आहे ना चांगली जाडसर आहे आणि अशी पसरटसुद्धा आहे. बघा, दुसरी पण आहे माझ्याकडे जाडी कढई, पण ती अशी उंच आहे आणि खालून असं छोटी आवल आहे. ही बघा, ही पसरट आहे चांगली, म्हणजे ना वांगी सगळीकडे अशी बसणार व्यवस्थित, म्हणूनसाठी मी ही कढई घेतली. आता मी रेसिपीला सुरुवात करते. तेल मी तापायला ठेवलं आहे आणि चांगलं गरम पण झालं आहे. आता त्यात टाकते मी कांदा. कांदा जरासं लालसर असं झालं ना का मग टमाटर टाकून घ्यायचं. कांदा चांगला भाजला आहे, आता त्यात टाकते मी टमाटर. टमाटरला पण जरा मी चांगली परतून घेते. बघा मित्रांनो, काय माहिती आहे, आपण याला तर पाणी लावणार नाही, म्हणूनसाठी ना जरा तेल जरा जास्तच घ्यायचं. हे बघा, मी जरा तेल जास्त घेतलं आहे, म्हणजे ह्या तेलामध्ये आणि वर झाकण ठेवून ना त्या वाफेने ते वांगी आपली शिजून आली पाहिजे. आता ह्यात टाकते मी गोडा मसाला वाटलेला. मस्त बघा, गट्ट्याच्या गट्टाच पडला तो. छान वाटतं एकदम. सुगंध चालू झाला मला, सुगंध यायला सुरुवात झाली बघा. हा ना मसाला ना खरंच छान असतो एकदम. आमच्या इथे कोकणामध्ये ना असंच मसाला वाटून ठेवून देतात, मीठ घालतात आणि ठेवून देतात. किती दिवस पण ठेवा, फ्रीजची गरज नाही. माझ्याकडे तर फ्रीज आहे, मी ठेवते फ्रीजमध्ये, पण मी तुम्हाला सांगते, मीठ घालायचं आणि पाणी नाही लावायचं, असंच वाटायचं, कांद्यावरतीच खोबरं वाटायचं, कांद्याला पाणी सुटतो ना. आता यात टाकते मी हिंग.
मोठं व्हिडिओ आहे ना, म्हणूनसाठी मला व्यवस्थित तुम्हाला दाखवता येतं. हे बघा, टाकते लाल तिखट. लाल तिखट मी ना वेगळा आणला होता, तिखट नाही आहे ते जास्त आणि त्याला रंग पण चांगला येईल म्हणूनसाठी मी हा वेगळा आणला होता. शंकेश्वरी मसाल्याचा, शंकेश्वरी मिरचीचा मसाला आहे हा. तर टाकते यात हळद, गरम मसाला, गोडा मसाला. गोडा मसाल्याची पावडरसुद्धा मी घेतली आहे आणि वाटप करून पण घेतलं आहे. हे टाकते मीठ. मित्रांनो, मीठ आधी टाकल्यावर एकदा चव पण करून बघायची, टेस्ट करून बघायचं की मीठ बरोबर आहे की नाही, होय की नाही. कधी मीठ कमी पण होतो, शक्यतो मीठ कमी असलेलं बरं असतं. हे बघा, आहे ना किती छान बघा रंग सुटला, तेल सुटलं आणि रंग पण छान आला आहे बघा, है ना. आता मी करते गॅस मंद. हे बघा, हे कढई आहे ना अशी जाडसरच घ्यायची. माझी ही कढई जाड आहे आणि पसरट आहे, म्हणून मला ना याच्यामध्ये असं काय बिना पाण्याचं काय करायचं असेल ना भाजी वाफेवर, तर मी याच्यातच करते. मला आवडतं याच्यात करायला. बघा, लागत नाही खाली. आता जरासं मी याला झाकण मारून ठेवून देते 5 मिनटं, जरा चांगलं शिजून येऊ दे नाही. आता ना झाकण काढते मी. हो बघा, मस्त झालं ना, छान झालं. आता मी काय करते, जे मी मसाला वाटला होता त्याचं सर्व पाणी आहे ना ते याच्यात मी टाकते, पण आधी अगोदर वांगी सोडते. आता मी सोडते यात वांगी. हे बघा, मी ना वांग्याची देठं नाही काढलेत. भरलेली वांगी करायची असतील ना तर देठं नाही काढायची. हे बघा, मी अशी केली होती, खूप छान झाली होती. तर म्हटलं चला एखादा व्हिडिओ करून पण आपण आपल्या मित्रांना दाखवूया, होय की नाही. वांगी तशी तर वातूल आहेत, पण औषधीसुद्धा आहेत. असं म्हणतात की वांगीनी ना कॅन्सर होत नाही असं म्हणतात. जर जागा पुरत नसेल तर एकावर एक ठेवलात तरी चालेल, कारण का ही शिजल्यावरती एकदम नरम होतात ना, मग व्यवस्थित जागा होईल त्याला. आता मी मसाला जे धुतलेला आहे ना मिक्सरचं भांडं वगैरे, त्याचं पाणी टाकते. हे बघा, एवढं टाकलं आहे पाणी, पण टाकते थोडं अजून. हे बघा, मसाल्याचं पाणी आहे. तुम्हाला माहिती आहे मी काय असं मसाल्याचं भांडं वगैरे धुतलेलं असेल ना तर मी टाकत नाही, कशाला टाकायचं ते, होय की नाही. हे बघा, आता मी ठेवते याला चांगलं मंद आचेवर. हे बघा, मी गॅस मंदच ठेवला आहे, मंद आचेवरती ठेवते ढाकून.
मध्ये मध्ये उघडून बघायचं आपण शिजलेत की नाही शिजलेत. ही हिरवी वांगी आहेत ना, ही लगेच नुसती मेन होतात. माझ्या झाडावरती आहेत ना ती अशी लांबडी लांबडी आहेत, अशी छोटी पण आहेत, पण मी विकतसुद्धा आणली आणि 5-6 माझ्या झाडावरची सुद्धा आहेत, पण तुम्हाला दाखवली नाही मी. आता दुसरी मोठी लांबडी वांगी झाली आहेत, त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेन मी मित्रांनो, मस्त बघायला मजा येईल तुम्हाला. आता मी ठेवते याला झाकून. बघा झाकण काढते. वाव, काय मस्त झालेत बघा. आता मी ना छोट्या चमच्यानी जरा पलटी मारते, है ना, दाखवते तुम्हाला. सर्व परतून घेतलेत मी. आता पुन्हा जरा झाकून ठेवते मी. मित्रांनो काय आहे माहिती आहे, ही वांगी छोटी आहे पण ती तरी पण आहेत ना थोडी शिजायला वेळ लागतं, म्हणूनसाठी घाई करायची नाही, आरामात होऊ द्यायचं मंद आचेवर. आणि झाकण ठेवलात ना तर आणखीन लगेच वरची वाफ लागते ना, चांगली होतात. आणि पाणी टाकायचं नाही असं नाही, थोडं तरी पाणी टाकायचं. ते मसाला वगैरे असतं ना धुतलेला, ते थोडं तरी पाणी टाकायचं, नाही तर करपून जातील वांगी. वांगी आपण अख्खीच्या अख्खी ठेवतो ना, कापलेली असती ना तर आपण पाणी नाही टाकलं असतं तरी चाललं असतं, पण ही अख्खी वांगी शिजायला थोडं तरी पाणी पाहिजे. मी आता पुन्हा झाकून ठेवते. हे बघा चांगली आता दुसऱ्या बाजूनी पण चांगली होऊ देत. झाकण काढते आता मी. वाव, काय मस्त गरगरीत वांगी शिजलेत बघा. काय दिसतात आहे छान बघा, रंग पण छान आलाय, वांगी पण छान शिजून असं फुटलेत बघा साईडनी, तेल पण चांगलं सुटलंय बघा. मित्रांनो हे आहे ना तुम्ही टिफिनमध्ये पण घेऊन जाऊ शकता. आणि छोटी वांगी आहेत ना तर मसाला असाच टाकून त्याच्यात वांगी सोडायची. आणि जर मोठी वांगी असतील ना तर काय करायचं, हेच मसाला घ्यायचा आणि त्याच्यात आहे ना सुका जवला थोडासा खरपूस भाजून घ्यायचा आणि त्या मसाल्यात मिक्स करून वांग्यामध्ये भरायचं आणि मग तेलामध्ये सोडायचं. छोटी वांगी आहेत ना यांना असंच सोडायचं, यांना काय आतमध्ये मसाला लागतो. आता मी बघते बरोबर झालेत काय ती. वांगी शिजलेत मित्रांनो चांगली. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून दाखवते तुम्हाला. गॅस करते बंद. वा, काय सुगंध आलाय, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं मित्रांनो. <laughs> वाव, किती छान आहेत बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटलं मित्रांनो. भरलेली वांगी, मसाला वांगी तुम्ही आहे ना ही टिफिनमध्ये पण घेऊन जाऊ शकता, एवढी छान होतात ही वांगी. मोठा व्हिडिओ असल्यामुळे कसं सविस्तर सर्व मला दाखवता येतं, होय की नाही मित्रांनो. झणझणीत मसाला वांगी तयार आहे. तुम्ही पण असं एकदा करून बघा मित्रांनो, छान लागतात. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.